मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर लोणावळ्याजवळ मध्यरात्री भाविकांनी भरलेली खाजगी बस ट्रॅक्टरला धडकून भीषण अपघात झाला. या अपघातात पाच भाविकांचा मृत्यू झाला आहे, तर त्रेचाळीस जण जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरच्या दिशेनं ही खाजगी बस निघाली होती, तेव्हा बस ट्रॅक्टरला धडकून दरीत कोसळली. या बसमध्ये डोंबिवलीतील एकूण पंचेचाळीस भाविक प्रवास करत होते.
मुंबई पुणे एक्सप्रेस हाईवे पे डोंबिवली, निळजे, लोढ़ा ये परिसर के चौवन लोग एक प्राइवेट बस से पंढरपुर आषाढ़ी एकादशी के लिए जा रहे थे. आरले गांव के बाजू में एक ट्रैक्टर से ये लोग डैश करके इनकी बस जो है वो बाजू में दरी में गई थी. इसमें अभी तक बयालीस लोग जो है वो हमने एम जी एम हॉस्पिटल में शिफ्ट किए हैं. तीन लोग जो अत्यवस्थ थे वो सरकारी हॉस्पिटल में उनको शिफ्ट किया है. जख्मियों से अभी तक डॉक्टरों ने ये कंफर्म किया है कि पांच लोगों की यहाँ पे डेथ हुई है और बाकी के लोग अभी उपचार ले रहे हैं.
दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कळंब कळंबोली इथल्या एम जी एम रुग्णालयात जाऊन अपघातातील जखमी झालेल्या प्रवाशांची विचारपूस केली. अपघातात मृत पावलेल्या भाविकांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदत मुख्यमंत्र्यांनी यावेळी जाहीर केली, तर जखमींच्या उपचाराचा सगळा खर्च सरकारच्या वतीनं करण्यात येईल, असं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. अपघाताविषयी सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं.
वारकऱ्यांचा झालेला अपघात दुर्दैवी, दुःखद आहे आणि ज्यांचा मृत्यू झालेला आहे दुर्दैवाने त्यांच्या कुटुंबियांना देखील सरकारच्या वतीने पाच लाख रुपयाची मदत आपण करू आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण खर्च पूर्ण सरकारच्या वतीने या ठिकाणी या ठिकाणी केला जाईल. काही झालेलं आहे त्या बाबतीमध्ये पोलीस चौकशी करतील, त्याची चौकशी होईल, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल.